महाशिवरात्रीनिमित्त सांगली साकारले 36 फुटी शिवलिंग. प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय सांगलीचे आयोजन, 2 दिवसीय शिवदर्शन महोत्सवाची सुरुवात. सांगलीत महाशिवरात्रीनिमित्त प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा SANGLI यांच्या वतीने 2 दिवसीय शिवदर्शन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विश्रामबाग येथील नेमिनाथ नगर ग्राउंडवर हा शिवदर्शन महोत्सव आजपासून सुरू झालेला आहे. या महोत्सवामध्ये सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे या ठिकाणी 36 फुटी शिवलिंग उभारण्यात आलेलं आहे. हे प्रदर्शन सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंग दर्शनसुद्धा उपलब्ध करण्यात आले आहे. याचबरोबर महाशिवरात्रीचे आध्यात्मिक रहस्य, रावण जिवंत आहे ही नृत्यनाटिका आणि 9 मार्च रोजी संगीत संध्या या कार्यक्रमाने या 2 दिवसीय शिवदर्शन महोत्सवाची सांगता होणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असून याचा सर्व सांगलीकर नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा सांगलीकडून करण्यात येत आहे.
महाशिवरात्रीच्या सर्व बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. मी ब्रह्माकुमारी निवेदिता SANGLI या ठिकाणी प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या सेवा केंद्र सांगलीच्या वतीने शिवदर्शन महोत्सवाचे आयोजन केलेले आहे. आज महाशिवरात्री. शिव परमपिता परमात्मा अतिसूक्ष्म ज्योतिर्बिंदू स्वरूप आहे. सर्व देवांचा देव महादेव आहे. हे शिव परमात्मा कलियुगाच्या अंतिम समयाला अज्ञानाच्या अंधाऱ्या रात्री सृष्टीवर अवतरित होतात आणि आपल्याला दुःखातून मुक्त करण्यासाठी ज्ञान अमृताचं प्राशन करवितात. परमात्म्याच्या या अवतरणाच्या स्मृतिप्रित्यर्थ महाशिवरात्री साजरी केली जाते. परमात्मा शिव ज्योतिर्बिंदू स्वरूप आहे, त्याची पूजा आपण शिवलिंगाच्या रूपात करत आलो आणि म्हणून महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा केली जाते. या ठिकाणी 36 फुटी भव्य शिवलिंगाचे आयोजन केलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे एकाच वेळी 12 ज्योतिर्लिंगांचंही दर्शन घेता येईल. आणखी इथे विश्वविद्यालयाच्या द्वारे दिलं गेलेलं जे ज्ञान आहे ते चित्रांच्या द्वारे स्पष्ट केलेलं आहे आणि ते सांगण्यासाठी इथं गाईडसुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर शिव अनुभूती करण्यासाठी लेझर शोचा उपयोग केलेला आहे. लेझर शोद्वारे आपल्याला मेडिटेशनचं थोडक्यात ज्ञान दिलं जाईल, त्याचा आपण रोज अभ्यास करू शकता. आज संध्याकाळी 6 वाजता रावण अजून जिवंत आहे ही लघुनाटिका या ठिकाणी सादर होणार आहे. उद्या संध्याकाळी 6 वाजता संगीत संध्येचा कार्यक्रम आहे. सर्व बंधू भगिनींना आग्रहाचं निमंत्रण आहे. आपण या महोत्सवामध्ये अवश्य या, शिव अनुभूती करा आणि आपल्या जीवनाला श्रेष्ठ बनवा ही नम्र विनंती. ओम शांती. धन्यवाद.
माझं नाव सुनीता आणि हे जे काही केले 12 ज्योतिर्लिंग, अक्षरशः म्हणजे अगदी तिथं गेल्यासारखं आणि जिवंत हा देखावा असं वाटते आणि हे असं वाटते आणि हे असं सर्वांनी पाहावं. आणि खरोखर सांगते, मनाला शांती वाटली की आपल्या कामातून ह्याच्यातून जायची इच्छा असते पण होत नाही, तरी पण इथं आल्यावर एक क्षणभर का होईना आपण त्याला भेटलो आणि त्यातून आम्हाला आनंद झाला. हे म्हणजे ही भावना निर्माण होते आणि हे ज्यांनी केले ना त्यांना मनापासून thank you.
Bureau report, SBN Marathi, Sangli.